नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, येत्या 9 डिसेंबरला 9/12 खटाव तालुक्यातील जुना आणि पारंपरिक मैदान भुरकरवाडी फाटे येथे संपन्न होणार आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील, कारण मित्रांनो एक जुना आणि पारंपरिक मैदान आहे. तसेच मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानात प्रथम क्रमांक केला होता तो नाशिकचा गुरु आणि त्याच्यासोबत होता तो निसर्ग गार्डन कात्रजकर सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर. मित्रांनो, यावेळी या मैदानात सुंदरचा सत्कारसुद्धा करण्यात येणार आहे आणि मित्रांनो सुंदरचा पायरासुद्धा 100% फिक्स झाला आहे, तो मित्रांनो मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसेच मित्रांनो या मैदानातील काही संभावित पैरे मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगणार आहे की हे पैरे मित्रांनो आपल्याला दिसू शकतात. तर तुमच्या मते सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की हे पैरे काही कोणता वेगळा पायरा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा.
तर मित्रांनो, मैदानाचं बॅनर पडले, तुम्ही समोर बघताय. येत्या 9 तारखेला हे मैदान आपल्या भेटीत येतं आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 1 लाख रुपये, तसेच 2 मानाच्या ढाली आणि पुढील देखील मित्रांनो पारितोषिक खूप चांगलं आहे. चांगले अशा नियोजनात मित्रांनो मागच्या वर्षीसुद्धा हे मैदान पार पाडलं होतं. तसेच मित्रांनो 2023चा विजेता मांगड्या त्यांचा सुंदरचा सुद्धा मित्रांनो या मैदानात सत्कार होणार आहे येत्या 9 तारखेला. तर मित्रांनो चला बघूया या मैदानात एक 100% फिक्स झालेला पायरा तसेच काही संभवित पायरे. व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. पहिलाच पायरा तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि निंबाळकर सर यांचा लाडका पंचमिंद केसरी सर्जा. मित्रांनो कालच्याच मैदानात दोन्हीसुद्धा नंदी टॉपमध्ये पळाले आणि या नंदीने फायनलचा गुलाल घेतला. आणि मित्रांनो आत्ता यात्रेची नामांकित मैदानं येणार आहेत आणि मित्रांनो ह्या जोडीला चांगला असा गॅस आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हाच पायरा आपल्याला येणाऱ्या 9/12 खटाव मैदानात दिसू शकतो. तसंच मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की या मैदानात एक पायरा 100% फिक्स झाला आहे, तोच पायरा मित्रांनो तुम्ही समोर बघताय. मागच्या वर्षी या मैदानात एक नंबर केलेला सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर मित्रांनो आपला दिसणार आहे. महान भारत केसरी विजयी जोडी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांच्या हरण्यासोबत मित्रांनो ही जोडी थारची सुद्धा मानकरी ठरली होती महान भारत केसरी मैदानात. तसेच मित्रांनो सुंदरने या मैदानात एक नंबर केला होता. पुन्हा एकदा मित्रांनो आपलं ही जोडी या मैदानात 100% दिसणार आहे. तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा की या जोडीचा स्पीड कसा आहे. आणि मित्रांनो हा पायरा 100% फिक्स झाला आहे, हीच जोडी आपल्याला येणाऱ्या खटावच्या मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखना हत्यार म्हणून ज्याची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे असा पिस्टन 2211 त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनचा बादशाह शेवाळे आबा यांचा पाखऱ्या. मित्रांनो ही सुद्धा जोडी आपल्या येणाऱ्या आगामी खटाव मैदानात नक्कीच दिसू शकते. या जोडीला सुद्धा चांगलाच गॅस लागेल, कारण मित्रांनो दोन्ही सुद्धा टॉपचे नंदी आहेत. तसेच मित्रांनो पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय कालच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी देवाभाई आणि मित्रांनो त्याच्यासोबत असू शकतो बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो काल लक्षाचा थोडा बॅड लक होता, परंतु मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाचा पळ आपल्याला माहितीच आहे, तो लवकरच कमबॅक करेल. आणि त्याच्यासोबत मित्रांनो काल घरणिकीच्या राजासोबत एक नंबर केलेला देवाबाई. मित्रांनो ही सुद्धा जोडी आपला त्या 9 तारखेला नक्कीच दिसू शकते. तर मित्रांनो पुढील टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा लाडका mathur, त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो आपला माहितीच आहे mathur आजारातून आला आहे, परंतु मागच्या मैदानात mathurने चांगला असा 2 फेरे पळून पळ दाखवला आणि पुढच्या मैदानात मित्रांनो नक्कीच mathur फायनलचा गुलाल घेईल. आणि मित्रांनो त्याच्यासोबत कदाचित आपल्याला पुढच्या मैदानात कॉकटेल उर्फ सुंदर दिसू शकतो. या गाडीला जबरदस्त असं स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा होण्याची खूप पुढील टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय कालच्या मौजे मायणी मैदानातील 1 नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा, त्याच्यासोबत मित्रांनो असू शकतो पुरंदर केसरी मैदानात mathurसोबत पळालेला मोरदरीचा हरण्या. मित्रांनो हरण्यासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे आणि घरणिकीचा राजा तर आपला माहितीच आहे मित्रांनो, कालच्या मैदानात त्याने 1 नंबर केला आहे. ही सुद्धा जोडी आपला येणाऱ्या 9-12 खटाव मैदानात नक्की दिसू शकते आणि या जोडीला सुद्धा मित्रांनो जबरदस्त असं स्पीड लागेल, कारण दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत. नक्कीच हे नंदी फायनलचं गुलाल घेऊ शकतात. तसेच मित्रांनो संग्राम उदयसिंह पाटील यांचा घरचा साज तेजाबाई 4141 आणि सिकंदर 4141, ज्यांनी मागच्याच मैदानात मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला होता, ही सुद्धा जोडी आपल्याला येणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानात दिसू शकते. मित्रांनो घरचा साज मित्रांनो खूप जबरदस्त असा पळतो, दोन्हीसुद्धा जबरदस्त असे नंदी आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो तेजाबाई आणि सिकंदरसुद्धा येणाऱ्या आगामी मैदानात आपल्याला दिसू शकतात. तसेच मित्रांनो पुढील टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय कालच्याच मैदानात 2 नंबरचा मानकरी ठरलेला साताऱ्याचा हरिण म्हणून ज्याची महाराष्ट्रामध्ये ओळख असा सातारा एक्सप्रेस बलमा मित्रांनो पुन्हा एकदा लयमध्ये आला आहे. त्याच्यासोबत असू शकतो सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्या. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी जुन्या फॉर्ममध्ये पुन्हा एकदा दोन्ही नंदींनी मोठा असा कमबॅक केला आहे आणि या जोडीलासुद्धा चांगला असा गॅस आहे. या जोडीने भरपूर अशी मैदानं गाजवली आहेत आणि मित्रांनो नक्कीच आता pusegav hindkesriला आणि वडकीलासुद्धा टॉपचं नियोजन असेल मैब्या आणि बलमाचं. मित्रांनो कदाचित या येत्या 9 तारखेला ही जोडी आपल्यासोबत दिसू शकते.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो नवम हिंद केसरी bakasur मित्रांनो येत्या 7/12 खटाव तालुक्यामध्येच मित्रांनो हे मैदान होणार आहे. त्या येत्या 7 तारखेला मित्रांनो नवम हिंद केसरी bakasur पळणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो 9 तारखेला bakasur येईल की नाही सांगू नाही शकत, कारण 16 तारखेला सुद्धा वडकीचं मैदान आहे, त्याच्यानंतर 27 तारखेला pusegav hindkesri मैदान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मोहिल शेठ तुम्हाला यावेळी नक्कीच टॉप नियोजन करतील. त्याच्यामुळे मित्रांनो bakasurचा पायरा मी या व्हिडिओमध्ये सांगितला नाही. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.